Hey guys, good morning. काल ना रात्रीला येताना भयंकर डोकं दुखलं, इतकं डोकं दुखलं की शूटच नाही करू शकलो लास्टपर्यंत. एडिटिंग पण तेजूने केली. एवढं भयंकर डोकं दुखलं, मायग्रेनचा अटॅक होता. आत्ताही तो आहे थोडा, म्हणजे एक 24 ते 48 तास राहतो तो, थोडा अजून पण आहे थोडं वाटतंय, पण ठीक आहे. मला सवय त्या, it's a part of life, सवय झालेली आहे मला त्या गोष्टीची. आज जिम गेली आहे माझी, संध्याकाळी बघूया, जर करता आली तर करेल, अदरवाईज कॅलरी डेफिसिटमध्ये राहूया. आता वाजले सकाळचे 8. प्रोटीन शेक घेतोय आणि त्याच्यासोबत ना मी एक ॲपल खाईल, म्हणजे जो माझा ब्रेकफास्टचा जो कॅलरीजचा जो कोटा होता तो कंप्लीट करू. काल जाताना बोललो होतो मी की 1/4 झाली ही गाडी. आता बघा आजच्या दिवसाला पुन्हा रिस्टार्ट केली गाडी, तर आणखीन एक कॉलम कमी झाला आहे त्याचा. चुस्ती भाई, ये बहुत चुस्ती आहे. हा एक इथं आहे आणि मी इथे विचार करतो इथे एक आणखीन लावायचा, तर मी तो सेट करतो, तोपर्यंत गाडी पण होईल, गरम होईल तोपर्यंत. लावलाय ते आता राहिलेलं नाही त्याचं, ते कधी निघतंय ते. असं एक बॅकला जो आहे ना तसं घ्यायची इच्छा आहे माझी पुन्हा, पण आता बघूया. ऑन टाइम आहे आज, जागात नसते. थोडा उशीर झाला ना तिथे बसायला डेस्कच मिळत नाही, मग याला ॲडजस्ट कर, त्याच्यासोबत ॲडजस्ट कर, असंच सध्या प्रकार चाललाय. जी सिटिंग एरिया आहे ऑफिसचा, तो ॲक्च्युली आहे 200-250 लोकांच्या सिटिंगसाठी, पण सध्या जी पब्लिक आहे ते ती ऑलमोस्ट 300-350 पब्लिक येते. तर त्याने काय होतंय ना, सिटिंगला प्रॉपरली स्पेसच नाही आहे. बाजूच्या इथं त्यांनी स्पेस केली आहे, त्याचं हे चाललंय, रिनोव्हेशन चाललंय, पण ते कधी होणार त्याची काहीच म्हणजे कल्पना नाही आता. मे बी आता म्हणत होते की ह्या लास्ट क्वार्टरला होईल, पण काही झालं नाही. नेवर नो, आता होईल तर होईल. चला निघालोय. खड्डेला खड्डे लागले की ना, अरे यार मला ना कसं तरीच होतं कारसाठी तरी. I feeling bad for it. असा तिरपा का झालाय? Okay, now it's good. तर चला गाईज, तुम्ही आनंद घ्या रोड तुम्ही काय म्हणते, रोज रोज तेच बघतात, पण मी बोलत राहतो ना तुमच्याशी, नाही का? रश तर आहे आजही. ट्यूजडे ना, ओके, मंडे ट्यूजडे, हा तेच असतं मोस्टली कॉर्पोरेटमध्ये. 2 दिवस वर्क फ्रॉम ऑफिस असलं की मंडे ट्यूजडेच प्रेफर करतात. पण आम्ही म्हणत होतो, म्हणजे आमच्या याला मॅनेजरला म्हणलं होतं आम्ही की आपलं जे डेज आहेत ते तरी कमीत कमी ते तरी आपण मूव्ह करूया वेन्सडे थर्सडेला. त्याच्यात त्यांचा काहीच रिस्पॉन्स नाही. असो असो, मग काय करणार ना, नाही का? Boss is always right. Jai Shivraj Shambhu Raje, Jai Shivraj Shambhu Raje. I think something काहीतरी घडलंय बरं का, इथे बऱ्याच कार्स उभ्या आहेत. मे बी <clears throat> touch झाली असेल गाडी. तसं हे आपल्या इंडियन्स रोडवर बऱ्याचशा ज्या कार्स आहेत किंवा टू व्हीलर्स आहेत त्या तर विदाऊट इन्शुरन्सच चालतात. <laughs> आणि इन्शुरन्स पण घेतला तरी इन्शुरन्स क्लेम करायला काय घाबरतात काय माहीत. अरे घेतला तर यूज करा ना, त्याचा काय प्रॉब्लेम आहे यूज करायला? इन्शुरन्स त्याकरताच आहे ना की आपल्याला जर का नुकसान होत असेल तर त्याच्यातून आपण रिकवर करूया, तर घाबरायचं काय त्याच्यामध्ये? Use it. ए बाबा, बॅगची चेन उघडी आहे, त्याला माहीतच नाही काय. <laughs> अरे आता 50 किलोमीटरची रेंज दाखवायला लागली आहे. अरे भाई काय चाललंय? हा 50 किलोमीटरची रेंज फक्त आता तर. हा आता हे जास्त व्हायला लागलं. सिग्नलवर उभे असताना ना बऱ्याच लोकांना सवय असते की गाडी गिअरमध्येच असते आणि क्लच दाबून उभे असतात. त्यापेक्षा एक काम करा ना, गाडी न्यूट्रलमध्ये घ्या, हँडब्रेक ओढा आणि उभे राहा. पायालाही त्रास नाही आणि इंजिनवरही लोड येणार नाही. क्लच प्लेट आहे ना, त्याच्यामध्ये टेन्शन येत असतं नेहमी. जर का तुम्ही उभे राहत असाल कंटिन्युअसली, क्लचला ब्रेक करून उभे राहत असाल तर that is not so good. हा जर का सिग्नल फारच मोठा आहे तर त्या केसमध्ये तुम्ही नका ना करू तसं.
जस्ट तुम्ही गिअर न्यूट्रल करा आणि हँडब्रेक ओढा, नो प्रॉब्लेम. उलट त्याच्याने गाडीचं इंजिनची Life वाढेल तुमच्या. हां, सिरियसली Life वाढेल गाडीची, इंजिनची Life वाढेल त्याच्याने. सर सिग्नलवर जर का खूप लॉंग टाइम वेट करायचा असेल ना तर तसंच करा. हा एरिया फार आवडतो बरं का मला. मस्त मोठा रस्ता आहे, चकचक एकदम, आणि आजूबाजूला एकदम उंच बिल्डिंग. हा एवढा पोर्शन खूप फार आवडतो मला. म्हणजे तो जो सिग्नल, तो टाटा कंपनीचा जो फ्लाय ओव्हर आहे तिथून उतरल्यानंतर थेट ह्या फ्लायओव्हर पर्यंत मस्त एरिया आहे. प्रॉपरली मॅनेज केला आहे त्यांनी, प्रॉपरली त्यांनी प्लॅनिंग करून तो एरिया हा केलेला आहे, क्रिएट केलेला आहे. हॅलो गाईज, आता झालेत संध्याकाळची 6:02 आणि माझ्या गाडीची पेट्रोलची रेंज दाखवते आहे 40 किलोमीटर, म्हणजे एवढ्या पेट्रोलमध्ये 40 किलोमीटर जाईल. ठीक आहे, आता येतं उद्या. हां, उद्या मी घेतलेली ऑफ घेतला आहे, त्याच्यामुळे उद्या गाडी तर काय बाहेर निघणार नाही, पण बघेल इन केस ऑफ सायंकाळी जमलं तर निघेल. आता भागलो नाही क्या.
आज बरीचशी कामं होती, मीटिंग्स ॲज युजल. ती रोज डेली 4 ते 5 तास ओनली मीटिंग अटेंड करण्यात जातात आणि उरलेल्या 2, 2.5, 3 तासामध्ये एक्सपेक्टेशन असतं की तुमचं जे मीटिंगमध्ये तुम्ही जे आउटकम आणलेलं आहे that you have to work on it. कसं काय होईल बरं? 4 तास मीटिंग चालणार आणि 3 तास फक्त, 3 ते 5 तास, सॉरी not 4 तास, 5 ते 6 तास फक्त मीटिंग चालतात आणि त्याच्यानंतर मग त्याच्यातून आउटकम आणायचा is truly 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 difficult. Not impossible, but is truly difficult. मग काय करावं लागेल त्याला? अशा एखाद्या वेळेस एखाद्याला 12 तास आणि 15 तास, जसे मूर्ती सर म्हणतात की एवढा वेळ द्यायला पाहिजे, तसंच होतं ते शेवटी ॲट the end. पण मीटिंग काही कमी होत नाहीत. प्रॉडक्टिव्हिटी ॲट the end विचारलं तर तुम्ही काय केलं प्रॉडक्टिव्हिटीमध्ये काय सांगायचं? मीटिंग अटेंड केल्या, that not acceptable, right? हां, घरोघरी मातीच्या चुली, जिथे बघा तिथे हाच प्रॉब्लेम आहे. आज दिवस बघायला मिळतोय बरं का मला, म्हणजे दिवस म्हणजे अजून डायरेक्टली अंधार नाही पडलाय, पण हो उजेड आहे. किती वाजलेत? 7:45. आणि मी निघालो किती वाजेला होतो? 6 वाजेला. विचार करा किती ट्रॅफिक असेल, 1.5 ते 1.75 तास लागतात पोहोचायला. ॲज युजल गार्गीने तिचा मूवी चालू केली आहे, हो ना गार्गी? अरे यार, हे आणखीन येलो होत चाललं.
दिवस संपला आहे, म्हणजे एडिटिंग चालली आहे आणि ही जी क्लिप मी रेकॉर्ड करतोय ही सुद्धा ह्याच्यातच जाणार आहे. रात्रीचे 12 वाजले, माझी काही कामं होती आटपायची होती, ती मी आटपली आता. आणि गार्गी गेली झोपायला. बघा तिथे मागे चालू लाईट चालू आहे, गार्गी गेली झोपायला. हे फक्त रेंडरिंगचं काम बाकी. म्हणजे आता ही जी क्लिप, ही जी मी क्लिप दोन क्लिप रेकॉर्ड करतो ह्या पण ह्याच्यात जातील. आपण ह्या व्हिडिओला इथपर्यंतच ठेवूयात आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि उद्या जिम मी नक्की करणार. उद्या मी ऑफ ठेवला आहे, ऑफ घेतला आहे, ठेवला नाही आहे, ऑफ घेतला आहे, एक काम आहे. ह्याला व्हिडिओला आता इथपर्यंतच ठेवूयात आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, टेक केअर आणि व्हिडिओ बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा.